तर मुलांना रोज रोज टिफिनमध्ये काय द्यायचं समजत नाही, सुचत नाही किंवा मग रोज रोज पोळी भाजी खाऊनसुद्धा मुलं कंटाळतात आणि मग टिफिन तसाच वापस येतो शाळेतून आणि मग मुलंसुद्धा उपाशी राहतात आणि मग आयांनासुद्धा टेन्शन येतं की मुलं दिवसभर उपाशी होते. तर त्यामुळेच मी एक छान अशी आयडिया घेऊन आलेली आहे, मुलांसाठी एक छान अशी टिफिनची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे बघा. आणि जर तुम्ही जर ही रेसिपी करून हा पदार्थ करून जर मुलांना टिफिनमध्ये दिला ना तर मुलं आवडीने खातील. यामध्ये साहित्य अगदी पोळी भाजी करण्याकरिता जे वापरतो तेच आहे, पण थोडंसं आपण ट्रिकने थोडं वेगळ्या पद्धतीने हा पदार्थ इथे तयार केलेला आहे, जेणेकरून मुलांनासुद्धा आवडेल आणि त्यांचं पोटसुद्धा भरेल आणि पौष्टिकसुद्धा राहील. चला तर मग हा नवीन पदार्थ काय आहे आपण बघूया. आणि अगदी 2 थेंब तेलामध्ये हा पदार्थ आपण बनवलेला आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये झटपट होणारा, अगदी 10 मिनिटांमध्ये, कारण सकाळी सकाळी टिफिन करायला फार जास्त वेळ नसतो, तर कमी वेळेमध्ये अगदी पौष्टिक पदार्थ कसा तयार करता येईल आता आपण बघूया. तर हे बघा, मी इथे साहित्य घेतलेलं आहे. साहित्य अगदी घरी अवेलेबल असणारं आहे. इथे अर्धा वाटी बेसन, साधारणतः पाऊण वाटी गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी मी इथे कोहळ्याची भाजी घेतलेली आहे, थोडं चीज, किसलेलं गाजर, कोथिंबीर. हे बघा किती कमी साहित्य आहे इथे. तर आता मी अर्धा वाटी हे बेसन एका ताटामध्ये काढत आहे आणि इथे पाऊण वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता टाकणार आहोत, ही बघा, ही कोहळ्याची भाजी मी इथे तयार केलेली आहे. ही भाजी ताजीच आहे, कारण मुलांसाठी आपण टिफिन तयार करत आहोत. तर थोडासा किसलेलं यामध्ये गाजर टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं किसलेलं गाजर आणि कोथिंबीर शिल्लक ठेवायचं. तर आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. तर भाजीमध्ये सर्व तिखट, मीठ वगैरे सर्व मी जिरा पावडर, धने पावडर वगैरे सर्व टाकलेलं आहे, कसुरी मेथी वगैरे, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा या आता पिठामध्ये काहीही टाकण्याची गरज नाही आहे. तर आता हे यामध्ये पाणी टाकण्याची सुद्धा गरज नाही आहे, कारण भाजी आपली ओलसरच आहे, मॉइश्चर आहे भाजीमध्ये, त्यामुळे अजिबात यामध्ये आपल्याला पाणी टाकण्याची गरज नाही आहे. तर आता आपण छान हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. जसं पोळीकरिता भिजवतो ना त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ जे आहे ना भिजवून घ्यायचं आहे. तर बरीचशी मुलं जी आहेत ना कोहळ्याची भाजीसुद्धा खात नाही, बऱ्याचशा मुलांना कोहळ्याची भाजीसुद्धा आवडत नाही. तर अशा प्रकारे आपण मुलांना कोहळ्याची भाजीसुद्धा खिलवू शकतो. मुलांना माहीतसुद्धा होणार नाही की हा पराठा जो आहे ना कोहळ्यापासून बनलेला आहे. तर हे बघा, पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण याची साधारणतः पोळी जशी लाटून घेतो ना त्याप्रमाणे पोळी इथे लाटून घ्यायची आहे. हे बघा, थोडं कोरडं पीठसुद्धा लावायचं.
हे बघा, पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, हे बघा, चाकूनी साईड साईडनी कट करून घ्यायचं आणि चौकोनी आकार आपल्याला इथे तयार करायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण दोन पोळ्या ज्या आहेत ना इथे तयार करून घेऊया चौकोनी आकाराच्या. तर हे बघा, इथे दोन पोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं किसलेलं गाजर या पोळीवरती पसरवून घ्यायचं आहे. मुलं जे आहेत ना बरेचसे गाजरसुद्धा खात नाही, तर अशा प्रकारे मुलांना जे जे मुलं खात नाही ज्या भाज्या, त्या भाज्या ज्या आहेत ना मुलांना आपण अशा प्रकारे देऊ शकतो. तर हे बघा, भरपूर गाजर टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. त्यानंतर आपण इथे एक आणखी वस्तू टाकणार आहोत, मुलांचं फेवरेट. मी साहित्यामध्ये सांगितलंच आहे तुम्हाला. हे बघा, चीज कद्दूकस करायचं, छान असं किसून घ्यायचं इथे. हे बघा, आता मुलांना जास्त आवडत असेल चीज तर तुम्ही जास्त इथे किसून घ्या. हे बघा, आणि हा पराठा दिल्यानंतर मुलांना टिफिनमध्ये या पराठ्यासोबत काही भाजी देण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. हे बघा, चीज छान असं मी किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, ही जी दुसरी पोळी आहे ना चौकोनी आकाराची, याच्यावरती ठेवायची अशा प्रकारे आणि छान असं साईडनी हे बघा असं चिपकवून घ्यायचं, छान दाबून घ्यायचं, पॅक करून घ्यायचं. तर हे बघा, आपला जो पराठा आहे ना कोहळ्याच्या भाजीचा तयार झालेला आहे. आता आपण बाकीचे सर्व पराठे अशा प्रकारे तयार करून घेऊया. तर आहे की नाही छान आयडिया मुलांना कोहळ्याची भाजी खिलवण्याची आणि पोळी भाजीपेक्षा थोडं वेगळं काहीतरी मुलांना टिफिनमध्ये देण्याची ही आयडिया तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर हे बघा, तव्यावर तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेल, तूप, बटर काहीही लावू शकता तुम्ही. थोडं तूप लावून घेतलेलं आहे. हे बघा, दोन्ही साईडने छान असा खरपूस भाजून घेऊया आपण हा पराठा.
आणखी थोडंसं यावर आपण तूप टाकायचं, 2 ते 3 थेंब. तर हे बघा, पराठा एकदम तयार झालेला आहे. किती छान असा टम्म फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, खायला सुद्धा खूपच छान असा म्हणजे टेस्टी वाटतो. मुलांना नक्कीच आवडेल आणि मुलं 100% गॅरंटी आहे की हा पराठा जर नेला ना तर टिफिन एकदम खाली करूनच येतील. तर हे बघा, आपण याचे चाकूने अशा प्रकारे पिझ्झाचे 4 भाग करतो ना त्या प्रकारे असे 4 भाग करून घेऊया, म्हणजे मुलांना खायलासुद्धा इझी जाईल हातात घेऊन. हे बघा, तर संपूर्ण रेसिपी ज्यांनी कोणी बघितली त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. हे बघा, किती छान चीजी पराठा इथे तयार झालेला आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये. हे बघा, तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला. अशाच प्रकारे नेहमी नवीन नवीन रेसिपी, छान अशा पौष्टिक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. आणि आता नवरात्र सुरू होणार आहे, तर नवरात्रीसाठी मी रोज तुमच्यासाठी नवीन नवीन उपवासाच्या पदार्थ, उपवासाच्या रेसिपी घेऊन येणार आहे. तेव्हा बघायला अजिबात विसरू नका. Marathi kitchen with Manisha. आणि रेसिपी आवडली तर एक लाईकचं बटन तर नक्कीच दाबा. तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा ही रेसिपी नक्कीच शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि नेहमी हसत राहा. आणि माझं चॅनल बघायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा ही रेसिपी नक्कीच शेअर करा आठवणीने. हे बघा, कसा छान इथे पोळी भाजीला पर्याय म्हणून छान असा पराठा तयार झालेला आहे. तर बाय बाय.